नमस्कार मैत्रिणींनो, complete P S I R with Manjiri Joshi या माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत, ज्या स्पर्धा परीक्षांची म्हणजेच त्यातल्या त्यात एम पी एस सी परीक्षेची तयारी करत आहेत. मैत्रिणींनो, मी स्वतः यू पी एस सीचा अभ्यास करत असल्यामुळे, मी स्वतः एक स्पर्धा परीक्षांची अभ्यास करत असल्यामुळे या गोष्टीची जाणीव मला आहे किंवा या गोष्टी मला माहिती आहेत की एक मुलगी म्हणून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतात. समजा आर्थिक चॅलेंज हे जरी आपल्यासमोर नसेल, समजा घरच्यांनी आपल्याला असं सांगितलं की ठीक आहे तुला स्पर्धा परीक्षा करायची तर तू पुरेसं जे काही त्याच्यासाठी जेवढे पैसे लागतात ते आम्ही तुला द्यायला तयार आहे, तरी बऱ्याचदा वेळेची मर्यादा मात्र सगळ्यांसमोर आव्हान असतं की घरच्यांनी टाईम लिमिट आपल्याला दिलेली असते की पुढच्या इतक्या इतक्या वर्षा इतक्या इतक्या वर्षातच तुला हे करावं लागेल, जर ते ना जर ते तुझ्याकडनं नाही झालं काही कारणाने तर मग त्याच्यानंतर मात्र आम्हाला लग्न वगैरे तुझ्या पुढच्या गोष्टींचा विचार करावा लागेल. ते याही दृष्टीने एक सगळ्यात मोठं चॅलेंजिंग म्हणजे आपल्याला वेळेची मर्यादा असते. आणि कारण का आपण जर का मध्यमवर्गीय घरातून आलेलो असेल तर आर्थिक ज्याला आपण म्हणू शकतो ना आव्हान, तर ते सुद्धा आपल्यासमोर असतं. कारण का आणि त्यात ते आपल्या पालकांचंही काही चुकीचं नसतं, कारण आपल्या शिक्षणालाही पैसे देणं आणि नंतर लग्न वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी तर हे सगळं त्यांच्यासाठी पण तारेवरची कसरत असते, त्यामुळे तीही बंधन कधीतरी कुठेतरी आपल्याला नक्कीच असतं. तर आता मला म्हणजे मला हे चॅनल सुरू करण्याच्या करण्यासाठीचा माझा उद्देश काय होता, तर माझ्या त्या अशा सगळ्या मैत्रिणींपर्यंत पोहोचणं, महाराष्ट्रातल्या त्या अशा सगळ्या मुलींपर्यंत पोहोचणं ज्या त्यांच्या आर्थिक आव्हानांमुळे एम पी एस सीची परीक्षा देऊ शकत नाही आहेत किंवा आता दोन हजार पंचवीसपासून जी एम पी एस सीची सुधारित स्वरूपाची परीक्षा आहे, ज्यात की मेन्स परीक्षा, मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक स्वरूपाची असणार आहे, त्या सगळ्या माझ्या मैत्रिणींसाठी एक चॅलेंज निर्माण झालेलं आहे. अशा मैत्रिणी की ज्या ऑलरेडी एम पी एस सीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग आहे, आणि ज्या मुली नव्यानेच आता यू पी एस सीची एम पी एस सीची तयारी सुधारित स्वरूपाची पुढच्या वर्षीपासूनच्या परीक्षेसाठीची करणार आहेत तर त्यांच्यासमोर सुद्धा हे एक आव्हान निर्माण झालेलं आहे. तर अशा दोन्ही आव्हानां तुम हे दोन्ही आव्हान पार करताना माझी किंवा माझ्या या यूट्यूब चॅनलची तुम्हाला खूप मदत होईल. ती अशा अर्थाने की ज्या माझ्या मैत्रिणी ऑलरेडी एम पी एस सीची तयारी करत आहेत आणि ती तशी तयारी बऱ्याच वर्षापासून करत असल्याने त्यांनी त्या एम पी एस सीच्या तयारीसाठी भरपूर सारे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, जसं की क्लासेस लावलेले असतील, टेस्ट सिरीज घेतलेला असेल किंवा स्टडी मटेरियल घेतलेलं असेल आणि या सगळ्यांवर त्यांनी लाख लाख लाखो रुपये खर्च केले असतील. आणि आता आपण ते जे सगळं शिकलेलो आहोत तेच सगळं तेच सगळं परत एकदा वर्णनात्मक स्वरूपाच्या परीक्षेसाठी शिकणं आणि त्यासाठी परत एकदा क्लासेस लावून पैसे इन्व्हेस्ट करणं हे सगळ्यांनाच शक्य आहे असं नाही. त्यामुळे मग आता एनिवे आपण ते सगळं शिकलेलो आहोत, फक्त आपल्याला आता काय आहे की एम पी जो एम पी एस सीचं नवीन स्वरूप आहे वर्णनात्मकचं, त्याच्या साच्यात ती आपली माहिती, ते आपलं ज्ञान आपल्याला बसवायचं आहे आणि परीक्षेत तिथे ते प्रस्तुत करायचं आहे. एवढंच चॅलेंज आपल्यासमोर आहे. आणि त्यामुळे मग आता परत क्लासेस लावावे आणि नव्याने अभ्यास सुरू करावा, तर ते या हे एक मोठं आव्हान सगळ्यांसमोरच आहे. तर त्यासाठी माझ्या या चॅनलवर तुम्हाला जी एसच्या म्हणजे मेन्स परीक्षेच्या ज्या काही जी एसचे चारही पेपर आहे, म्हणजे जी सामान्य अध्ययनचे तीन पेपरचा अभ्यास आपला ऑलरेडी झाला आहे, आता आपल्याला नव्याने नीतिशास्त्राचा अभ्यास करावा लागणार आहे. तर हे चारही सामान्य अध्ययनचे पेपर, निबंधाचा पेपर आणि एम पी एस सीच्या साठी आपल्याला आता जो एक ऑप्शनल विषय, वैकल्पिक विषय निवडावा लागेल, तर तो सुद्धा सगळ्या म्हणजे सामान्य अध्ययनच्या पेपरला ओव्हरलॅ ओव्हरलॅपिंग असलेला जो राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध किंवा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स या विषयाच्या सगळ्या नोट्स मी तुम्हाला इथे उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला आता परत एकदा क्लासेस लावण्याची आवश्यकता नाही. फक्त नोट्ससाठी किंवा आपल्याकडे ज्या नोट्स आहेत त्या नोट्स कोणीतरी समजावून देण्यासाठी की याचा वापर व वर्णनात्मक स्वरूपाची उत्तर लिखाण करताना या ज्ञानाचा, या माहितीचा वापर कसा करायचा आहे, यासाठी आपल्याला ज्या क्लासच्या गायडन्सची गरज असते तर ते गायडन्स पण आणि नोट्स पण हे दोन्ही तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होईल. त्यानंतर ज्या नवीन मैत्रिणी आहेत की ज्यांनी नव्याने आता अभ्यासाला जे सुरुवात करत आहेत किंवा ज्यांची नुकतीच म्हणजे डिग्री पूर्ण झालेली आहे आणि मग आता पुढच्या वर्षीपासून नवीन स्वरूपाच्या देण्याच्या ते विचारत आहे, तर त्यात परत त्यांना चॅलेंज असं असणार आहे की आपल्याला जमणार आहे की नाही, आणि मग जमणार आहे की नाही या कन्फ्युजनमध्ये त्या आहेत. आणि मग साशंकता असल्यामुळे एवढे पैसे कुठेतरी क्लास लावून एक दोन लाख रुपये त्याची फीज भरून क्लास लावायचा आणि जर समजा आपल्याला नाही जमलं, उत्तर लिखाण वगैरे नाही जमलं तर नंतर परत काय पैसे वाया नको जायला वगैरे वगैरे असा विचार करून तुम्ही जर का कन्फ्युजनमध्ये असाल तर मी तुम्हाला इतकं सांगू शकते की सगळ्या नोट्स तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होतील. त्या नोट्सचा तुम्ही अभ्यास केल्यानंतर त्यानंतर या चॅनलवर उत्तर लिखाण कसं करायचं हेही तुम्ही समजून घेतल्यानंतर म्हणजे वर्षभर तुम्ही हे सगळं केलं आणि तुम्हाला असा किंवा सहा महिने आपण असं समजूया की सहा महिने तुम्ही एकाग्र होऊन या चॅनलवर पूर्णपणे अवलंबून राहून तुमचा अभ्यास केला किंवा एम पी एस सीला समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग तुम्हाला असं लक्षात आलं की हो अरे हे तर मला खूप चांगलं जमतंय, इनफॅक्ट हे करताना मला खूप इंटरेस्ट येतोय, तर मात्र तुम्ही कॉन्फिडन्सली पुढचं पाऊल उचलू शकताल. मग तुम्ही कुठेतरी जाऊन अजून चांगले क्लासेस लावू शकताल. तसं तर माझ्या ह्या चॅनलवर नोट्स सगळ्या उपलब्ध होणार आहे, क्लासेस लावण्याची आवश्यकता नाही पडणार, पण तरी टेस्ट सिरीज वगैरे असं काहीतरी तुम्ही कॉन्फिडंट होऊन काहीतरी पाऊल उचलताल. तर त्याही दृष्टीने सगळ्या मैत्रिणींसाठी हे चॅनल उपयोगाचं असतं. शिवाय मुलींना एक चॅलेंजिंग गोष्ट ही पण असती की क्लासेस जर कुठे लावायचे असतील तर त्याच्यासाठी दुसऱ्या शहरांमध्ये जावं लागतं, त्यातल्या त्यात प्रामुख्याने म्हणजे पुण्याला जावं, कारण पुण्यात भरपूर क्लासेस आहे किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, लातूर असेल, असं जे कुठलं आपलं जवळचं शहर असेल जिथे क्लासेस उपलब्ध आहे तर तिथे जायचं. पण मग मुलींच्या बाबतीत परत अजून चॅलेंजिंग हे पण असतं की नवीन शहरात म्हणजे एम पी एस सी करू देण्याची तर घरच्यांची तयारी असते, पण क्लासेससाठी दुसऱ्या शहरांमध्ये जायचं का, तर याबद्दल म्हणजे घरचे कधी कधी तयार नसतं आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांचं ते बरोबर पण असतं. मग अशा वेळी तुम्हाला घरी राहूनच जर का क्लासेसचं सगळं मटेरियल मिळत असेल, क्लासमध्ये जे काही मिळतं ते सगळं जर तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून फ्रीमध्ये मोफतमध्ये जर का विच म्हणजे मिळत असेल तर मला असं वाटतं की कुठलीही मुलगी स्पर्धा परीक्षा देण्याचं धाडस दाखवू शकते किंवा सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न तिचं पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं ठाम दमदार पाऊल उचलू शकते. आणि आणि मला स्वतःला एक मुलगी म्हणून या गोष्टी म्हणजे ही गोष्ट करायला, ज्याला आपण म्हणतो ना की कुठली गोष्ट करण्यासाठी आपला हेतू महत्त्वाचा असतो, तर माझा हेतू हा आहे की कुठलीही मुलगी या कारणामुळे एम पी एस सी करण्याच्या किंवा अधिकारी होण्याच्या स्वप्न स्वप्न तिचं अडून राहू नये, कारण की तिला गोष्टी घरबसल्या उपलब्ध होऊ शकत नव्हत्या. असं कुणावरही वेळ येऊ नये किंवा काही आर्थिक अडचणी असतील किंवा आता माझ्या काही मैत्रिणी अशा असतील की ज्यांचं लग्न झालेलं असेल आणि मग तरी त्यांना दिव आणि दिवसभरातून समजा त्यांना दोन तासाचा वेळ देणं शक्य आहे की घरी बसून त्यांना जर सगळं मिळालं तर त्या करू शकतील. तर मग अशांनाही हा पर्याय चांगला आहे की तुम्ही या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून समजा तुम्ही काहीतरी काम करताय तर काम करता करता पण तुम्ही लेक्चर लावून ऐकू शकता आणि तेही सगळं तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध होत आहे. आणि मग नंतर एक दोन तास वेळ काढून तुम्ही त्या नोट्स लिहून परत रिवाईज करू शकता. असं ते म्हणजे कुठलीही पूर्ण वेळ अभ्यास करणारी माझी कुणी मैत्रीण असो किंवा आपल्या संसाराच्या कामाच्या जबाबदारीतून वेळ सांभाळून स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी माझी कोणी मैत्रीण असो, त्यांच्यासाठी सुद्धा हे चॅनल म्हणजे महत्त्वाचं ठरेल अशी अशी मला पूर्णपणे आशा आहे, अपेक्षा आहे. आणि मा माझ्या या प्रयत्नात, माझ्या या हेतूमध्ये तुम्ही सगळ्याजणी माझी साथ देणार आहात हेही मला माहिती आहे. त्यामुळे माझं हे चॅनल तुमच्या सगळ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या किंवा करायला इच्छुक असणाऱ्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा आणि आपण सगळेजण सोबत सरकारी अधिकारी बनण्याचा जास्तीत जास्त मुलींनी हे जे स्वप्न आपण बघत आहोत तर त्या माझ्या माझ्या या स्वप्नात आणि तुमच्या सगळ्यांच्या स्वप्नात आपण एकमेकींच्या साथीने अशीच पुढे दमदार वाटचाल करत राहूया.